की प्रत्येक क्षेत्रात आता अ, की हा ही मुलीची कामं किंवा ही मुलांची कामं, आता दोन्ही जण सगळ्या ठिकाणी बेस्ट देत आहेत आपलं.
हम्म.
सो लोकांनी अजून थोडीफार मेंटॅलिटी आता म्हणजे थोडी बदलत चालली आहे, पण अजून थोडी गरज आहे. तेव्हा माझ्याकडे ॲक्चुअली माझ्या आजीने लहानपणी माझ्यासाठी सोन्याची चैन केली होती, मी लहान असताना. तर ती माझ्याकडे होती. तर अ, मग मी घरी विचारलं आणि मी कसं ठरवून म्हटलं की ठीक आपण ही सोनाराच्या दुकानात ठेवूया आणि जे पैसे येतील त्याच्या थ्रू आपण प्रोडक्ट, फक्त कोणाचे Instaवरचे फॉलोअर्स बघून किंवा असंच तो किती फेमस आहे हे बघून जाऊ नका. तर त्यांचं काम किती मोठं आहे, त्यांचं काम किती चांगलं आहे, ते मला या आर्टिस्ट फील्डमध्ये उतरायचं, मला करिअर करायचं आहे.
बरोबर.
सो म्हणून माझी ती लहानपणापासूनच इच्छा होती की आपल्याला मेकअपच करायचं आहे, कारण मला त्यामध्ये इंटरेस्ट होता.
बरोबर.
असं नाही की त्याच्यामध्ये तेव्हा तर मला हे पण माहिती नव्हतं की त्याच्यामध्ये पैसा आहे.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरील आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत गोवेली गावामध्ये आणि गोवेली गावामध्ये सुप्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट मोहित सुरोशी. तर आज आपण येथे त्यांना भेटण्यासाठी आलो आहोत. तर नमस्कार सर, आपलं आपल्या चॅनलवरती खूप खूप सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार. Thank you.
सुरुवातीला आपण आपला परिचय, आपलं नाव आणि आपलं गाव याबाबत आपल्या प्रेक्षकांना सांगा.
सो माझं नाव मोहित विठ्ठल सुरोशी. सो मी आणेगावात राहतो आणि अ, तसंच माझं शिक्षण अकाउंटिंगमध्ये ग्रॅज्युएशन झालेलं आहे माझं आणि अ, मी प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे आणि आता ऑलमोस्ट मला दोन वर्ष झाली मी या फील्डमध्ये प्रोफेशनली वर्क करत आहे.
हं. बरोबर. आपल्याला काय वाटलं की आपण या क्षेत्रात यावं, आपलं करिअर करावं?
ॲक्चुअली मला लहानपणापासूनच आवड होती म्हणजे सगळ्याचीच. अ, याची सुरुवात झाली ड्रॉइंगपासून.
हं.
लहान होतो तेव्हा ड्रॉइंगमध्ये आवड होती आणि मग त्याच्यानंतर मग रांगोळीमध्ये थोडीशी आवड झाली. त्याच्यानंतर मेहंदीमध्ये, मग हात चांगला चालतोय म्हणून मग बाकीच्या गोष्टी, मग मला ॲक्चुअली कोणी हेअरस्टाईल करत असेल, मेकअप करत असेल तर मला त्या गोष्टी अट्रॅक्ट करायच्या की आपण हे करू शकतो.
ओके.
मला एक इच्छा झाली की, आणि माझं असं होतं की मी बघितलं की लगेच क्लिक करतो.
हं.
सो मला ते असं व्हायचं की मी एकदा जरी बघितलं तरी मला असं व्हायचं की हां, मी करेन आणि मी ते करायचो.
बरोबर.
सो मला मग तिथून मग ती लहानपणापासून आवड निवड निर्माण झाली. सो मी तसं कर करत गेलो, करत गेलो, बघायचं कोणाचंही मेकअप असो किंवा रांगोळी असो किंवा काही गोष्टी हेअरस्टाईल वगैरे असो, तर मी ह्या ना बघून बघून करायला लागलो.
हं.
बट तेव्हा ॲक्चुअली कसं शिक्षण चालू होतं, स्कूल चालू होतं, सो तेव्हा एवढं काही नॉलेज नव्हतं, बा- कारण शिक्षणही करायचं होतं.
हं.
सो मग ओके ठीक आहे, मग तेव्हाच ठरवलं होतं की करिअर करायचं तर ह्या गोष्टीतच, बाकी जॉब वगैरे चांगली गोष्ट आहे, पण ॲक्चुअली माझं लहानपणापासून असं होतं की मला जॉब नाही करायचा आहे, मला बिझनेस करायचा आहे, मला या आर्टिस्ट फील्डमध्ये उतरायचं आहे, मला करिअर करायचं आहे.
हं. बरोबर.
सो म्हणून माझी ती लहानपणापासूनच इच्छा होती की आपल्याला मेकअपच करायचा आहे, कारण मला त्यामध्ये इंटरेस्ट होता.
बरोबर.
असं नाही की त्याच्यामध्ये तेव्हा तर मला हे पण माहिती नव्हतं की त्याच्यामध्ये पैसा आहे किंवा काय आहे, असं काही नव्हतं. मला एक फक्त आवड होती म्हणून मला एक ती इच्छा निर्माण झाली आणि मग त्याच्यामुळे मग मी अ, ते सुरुवात केली. मग त- लहानपणापासून छोटं-मोठं करायचो मी, हेअरस्टाईल करणं किंवा बाकीच्या गोष्टी असं मेकअप थोडंफार करणं, बघून बघून करणं, असं YouTubeवर वगैरे बघून मी करायचो थोडंफार.
बरोबर.
मग नंतर हळूहळू जशी समज आली तसं मग मी प्रोफेशनली त्याच्यामध्ये उतरलो आणि मग मी क्लासेस पण केले, काही दोन तीन ठिकाणी क्लासेस केले आणि मग आता मी प्रोफेशनली वर्क करतो.
असं झालं. सो मी तरी एकच सांगेन की कधी पण जेव्हा तुम्ही मेकअप आर्टिस्ट किंवा कोणत्याही फील्डमध्ये जाता तर फक्त कोणाचे इन्स्टावरचे फॉलोअर्स बघून किंवा असंच तो किती फेमस आहे हे बघून जाऊ नका. तर त्यांचं काम किती मोठं आहे, त्यांचं काम किती चांगलं आहे, ते ते कसं वागतात किंवा त्यांचं कसं बिहेवियर आहे ते बघून तुम्ही जा.
हम्म.
कधीच असं फॉलोअर्स, आणि ही चुकी मी केली की ते सेलिब्रिटी आर्टिस्ट आहेत म्हणून आपण त्यांच्याकडे क्लास करूया, त्यांचे फॉलोअर्स जास्त आहेत म्हणून आम्ही गेलो.
हम्म.
सो म्हणून कधी पण विचार करा आणि मगच क्लासेस वगैरे जे काही असेल ते जॉईन करा. असं उगाच कोणाकडेही फक्त फॉलोअर्स आहेत म्हणून अजिबात जाऊ नका, तर त्यांचं काम बघा आणि मगच जा.
म्हणजे कुठल्या प्रसंगात तुम्हाला वाटलं का आपण करावं, फक्त लहानपणाची आवड होती म्हणून या क्षेत्रात उतरले?
अ, नाही, ऍक्च्युली लहानपणापासूनच आवड होती म्हणून मी करायचो.
हम्म.
त्याच्यानंतर ऍक्च्युली काय झालं, लॉकडाऊन लागलं आणि माझं लॉकडाऊनमध्ये माझं शिक्षण चालू होतं, माझं ग्रॅज्युएशन चालू होतं आणि त्यासोबतच लॉकडाऊनमध्ये सगळेच घरी होते.
हम्म.
सो फायनान्शियली because of आपण मिडल क्लास फॅमिलीतून आलो, सो म्हणून मग मिडल क्लास फॅमिलीतून आलोय.
बरोबर.
सो लॉकडाऊनमध्ये जे मिडल क्लास फॅमिली आहेत त्यांची थोडीशी म्हणजे परिस्थिती अवघडच झाली होती, जस्ट because of lockdown चालू आहे आणि सगळे घरी बसले. आणि नेमकं माझं तेव्हा क्लासेस चालू होते आणि क्लासेस पण असे चालू होते की मी सगळं माझ्या हिमतीवर करत होतो की पाहिजे थोडंफार आपणही आपल्या करिअरकडे फोकस केला पाहिजे, बिझनेस ग्रो केला पाहिजे.
बरोबर.
आणि आधीपासून ठरलेलं होतं की करायचं तर या फील्डमध्येच करायचं आहे आणि मेकअप आर्टिस्टच व्हायचं आणि आपल्याला क्लासेस घ्यायचे आहेत आणि ब्राईड्स किंवा जे काही मेकअप वर्क असेल, शूट्स असतील वगैरे ह्या गोष्टी करायच्या.
हम्म.
सो मग असं ठराविक मी ठरवून नाही, बट कारण हे आधीच ठरलेलं होतं की हा ह्या फील्डमध्ये उतरायचं. सो हे लहानपणापासून होतं. असं नाही की मी आत्ताच मला समजायला लागलं आणि मला समजायला लागलं की अरे हा यात पैसा आहे म्हणून मी उतरलो, असं अजिबात नाही. लहानपणापासून इच्छा होती आणि म्हणून मग मी या फील्डमध्ये उतरलो.
बरोबर. तुम्ही जेव्हा मेकअप आर्टिस्टच्या क्षेत्रामध्ये पदार्पण करत होता तेव्हा तुम्हाला कुठल्या अडीअडचणींना सामोरं जावं लागलं का?
ऍक्च्युली खरं सांगायला गेलं तर हो. पहिली गोष्ट म्हणजे की आपण मिडल क्लास फॅमिलीतले आहोत.
बरोबर.
सो आपले घरचे आपले शिक्षण करून देतात हीच खूप मोठी गोष्ट असते. Because of middle class family, मग सगळ्या फीज भरा, कॉलेजच्या असो किंवा स्कूलच्या असो, त्या ऑलरेडी असतातच. आणि त्यात मेकअप आर्टिस्टचा फील्ड म्हटलं की अजून थोडासा पैसा लागतो आणि जर तुम्ही प्रोफेशनली शिकत असाल तर तुम्हाला पैसे हे लागतातच.
बरोबर.
Because of जोपर्यंत तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणार नाही तोपर्यंत तुम्ही शिकू शकत नाही. आणि मेकअप आर्टिस्टची फील्ड अशी आहे की पहिलं तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करणंच आहे, त्यानंतरच तुमचं जे काही आहे ते वर्क दिसून येणार. सो जेव्हा मी करत होतो तेव्हा माझं ऍक्च्युली ग्रॅज्युएशन पण चालू होतं, मी फर्स्ट इयरला होतो अकाउंटिंगच्या आणि त्याच टायमिंगला लॉकडाऊन चालू होतं आणि त्याच टायमिंगला माझे क्लासेस पण चालू होते जेव्हा मी क्लासेस जॉईन केले होते.
हम्म.
आणि तेव्हा असं होतं माझं की घरून पण माझे मला काही एवढे होप्स नव्हते. तो माझ्याकडे जेवढी सेव्हिंग्स होती पूर्ण, कारण मी पैसे जास्त खर्च करत नाही, सो मी माझ्या सेव्हिंग्स थ्रू सगळं करायचो.
हम्म.
तर मग तेव्हा माझ्याकडे सेव्हिंग्स होत्या काही तर तेव्हा मी त्या त्याच्या त्या सेव्हिंग्स थ्रू मी क्लास जॉईन केला आणि मग बाकीचे प्रोडक्ट असो किंवा ते घेणं वगैरे थोडं मला मुश्किल व्हायचं की आता एवढा खर्च करायचा, मग पस्तीस ते चाळीस हजाराचे प्रोडक्ट घ्यायचे प्रॅक्टिससाठी, because practice important आहे. मेकअप आर्टिस्ट म्हटलं की जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करत नाही तोपर्यंत तुमचं काम दिसणार नाही, काम दिसून येणार नाही. सो त्याच्यासाठी प्रोडक्ट घेणं गरजेचंच आहे.
बरोबर.
आणि मेकअप आर्टिस्ट म्हटलं की जर तुम्ही प्रोफेशनली वर्क करताय तर तुम्ही चीप प्रोडक्ट नाही यूज करू शकत, क्लायंट असो किंवा प्रॅक्टिससाठी पण. कारण चीप प्रोडक्ट काय होतं की स्किन खराब करू शकते किंवा मेकअप तेवढा उठून नाही दिसणार आहे. सो तुम्हाला एक्सपेन्सिव्ह, not expensive, पण ऍटलिस्ट तुम्हाला चांगले प्रोडक्ट यूज करणंच आहे प्रॅक्टिससाठी आणि मला ते घ्यायचेच होते.
हं.
सो त्याच्यासाठी पण मला पैसे हवे होते आणि ऍक्च्युली तेव्हा माझ्याकडे पैसे नव्हते अजिबातच. आणि माझं असं होतं की कोणाकडनं मागणे मला बरोबर वाटत नव्हतं की आपण कसं काय मागू शकतो.
हं.
सो तेव्हा माझ्याकडे ऍक्च्युली माझ्या आजीने लहानपणी माझ्यासाठी सोन्याची चैन केली होती मी लहान असताना, तर ती माझ्याकडे होती. तर मग मी घरी विचारलं आणि मी कसं ठरवून म्हटलं की ठीक, आपण ही सोनाराच्या दुकानात ठेवूया आणि जे पैसे येतील त्याच्या थ्रू आपण प्रोडक्ट वगैरे घेऊया, because I know की मी नंतर अर्निंग करून ती चैन सोडवेन सुद्धा परत सोनाराकडून. सो तेव्हा मी मला आठवतंय की मी तेव्हा ती चैन होती ती ठेवली होती आणि त्याच्यातून जे ठेवून पैसे आले होते त्यातून मी मेकअपचे प्रोडक्ट घेतले होते आणि मग बाकी माझी प्रॅक्टिस वगैरे चालू केली होती. सो मग जसं माझे क्लासेस वगैरे झाले, मी ऑर्डर्स घ्यायला सुरुवात केली, माझ्या कामाकडे थोडं फोकस केला, माझं काम मला थोडंफार भेटायला लागलं. मग त्याच्या थ्रू त्याच्या थ्रू जसे पैसे आले तसे मग मी तेव्हा ती चैन सोडवली.
अरे वा.
आणि मग त्याच्यानंतर ऍक्च्युली काय झालं, जेव्हा मी तिकडे फर्स्ट मी क्लासेस जॉईन केले होते तिकडे हवं तसं शिकवलं गेलं नाही. सो मला असं झालं की माझे तिकडे पैसे वेस्ट गेले आणि मग मला असं झालं की नाही, हे वर्क नाही होत आहे, आपल्याला अजून थोडी गरज आहे आपल्याला स्वतःला अपग्रेड अपग्रेड करायची.
हं.
सो मी दुसऱ्या एका ठिकाणी पण क्लासेस केले. लकीली मला मी ज्यांच्याकडे क्लास केला त्या इतक्या चांगल्या होत्या की त्यांनी समजून घेतलं मला आणि त्या म्हटलं की मी त्यांना सांगितलं की माझा प्रॉब्लेम काय आहे की मी फीज वगैरे लवकर देऊ शकत नाही, पण मी नक्की देणार.
हं.
क्लासेस संपल्यानंतर मी मला जसं काम भेटेल तसे मी तुमची फीज वगैरे कंप्लीट करेल. आणि मग त्या इतक्या समजू समजूतदार होत्या आणि त्यांनी एवढा मला सपोर्ट केला की मी क्लासेस केले आणि मी तेव्हा केलं माझे तेव्हा पण माझ्याकडे थोडीफार सेव्हिंग्स होत्या. सो मी ते खर्च केले, परत मी दुसरे प्रोडक्ट पण घेतले आणि मग तसं व्हॅनिटी करून आणि क्लासेस वगैरे करून जसं माझे परत अर्निंग चालू झाली तसे मी त्या क्लासची फीस सुद्धा कंप्लीट केली. सो मी प्रॉब्लेम तर खूप आले, बट एवढं माहिती होतं की आपण फेस करू आणि यातून लवकरच बाहेर निघू, कारण तेवढं स्वतःवर विश्वास होता.
अच्छा. विश्वास होतो. ग्रामीण भागातला एक मुलगा मेकअपच्या क्षेत्रात येऊन आपलं करिअर घडवू इच्छितो या गोष्टीकडे तुझ्या मित्रपरिवारातून किंवा घरच्यातून किंवा गावातल्या कुठल्या व्यक्तीने कसा काय प्रतिसाद दिला तुम्हाला?
जेव्हा मी स्टार्ट केलं किंवा मी लहानपणापासूनच करायचो. सो ग्रामीण भागात ऍक्च्युली आधीपासूनच ही समज आहे की ही कामं मुलींची आहेत आणि ही कामं मुलांची आहेत, हे आधीपासूनच लोकांची ती मेंटॅलिटी आहे ती.
हं.
तर मग मुलांची कामं वेगळी, ही काय मुलांची कामं नाही आहेत, रांगोळी काढणं, हेअरस्टाईल करणं, मेकअप करणं, ही मुलींची कामं आहेत, मग तू का करतोयस वगैरे, असं बरेचसे लोक गावातले वगैरे बोलायचे. पण मी कधीच लक्ष दिलं नाही, कारण मला माझ्या फॅमिलीचा फॅमिलीचा इन the sense not की बाकीचे रिलेटिव्ह वगैरे, पण माझ्या आई वडिलांचा जेवढा सपोर्ट होता मला त्याच्याशीच मतलब होता. बाकी कोणी मला करतोय किंवा नाही करतोय किंवा काय बोलतो मला त्याच्याशी काही फरक पडत नाही. आणि माझ्या मित्रमैत्रिणींचाच तेवढा सपोर्ट होता मला, जे माझे स्कूल फ्रेंड असतील किंवा कॉलेज फ्रेंड, मला कोण कोणीच म्हणजे लाईक माझ्या मित्रमैत्रिणींचे अजूनपर्यंत काही बोलले नाही की अरे तू हे काय करतोयस वगैरे नाही. तर मी लकी आहे की मला असे मित्रमैत्रिणी भेटले की ज्यांचा मला फुल सपोर्ट आहे ह्या फील्डमध्ये.
हं.
आणि इव्हन दो माझे पॅरेंट्स सुद्धा, माझे आई वडील म्हणजे जे आता ओल्ड जरी असले त्यांच्या जमान्यातले, पण तरी पण त्यांना एवढं लाईक त्यांची मेंटॅलिटी एवढी चांगली आहे की ते समजू शकतात की अच्छा, गावातले लोक थोडीफार बोलायची, थोडीफार म्हणजे जास्तच बोलायची. इव्हन दो काही रिलेटिव्ह असे पण आहेत ते मला तोंडावर बोलत की अरे यात काय करिअर होणार आहे का, तू करिअर ही गोष्टच नसते, गप्पा आपलं शिकायचं, ग्रॅज्युएशन करायचं, दहा पंधरा हजाराची नोकरी करायची, लग्न करायचं आणि सेटल व्हायचं झालं. तर त्यांची मेंटॅलिटी अजून इथेच आहे की करिअर ही गोष्टच नसते. सो माझं असं होतं की मी बोलून नाही दाखवणार तर मी करून दाखवेन.
करून दाखवणार.
सो मी तोंडावर मी कधीच कोणाला बोललो नाही की नाही असं नसतं, किंवा मी एक्सप्लेन पण केलं नाही आणि मला ते गरजेचं पण वाटलं नाही की मी आता या लोकांना एक्सप्लेन करेन की नाही असं असतं वगैरे नाही. मी आता जे बघतायत ना, सर इव्हन दो आताचं जे माझे इम्प्रुव्हमेंट बघतायत ना, ते लिटरली ते लोक चर्चा करतायत, त्याबद्दल डिस्कस करतायत.
हं.
सो मग मी हे त्यांना दाखवून देऊ दिलंय की आता करिअर ही गोष्ट असू शकते, जॉब हा एकच ऑप्शन नाहीये.
असू शकते काही.
म्हणून थोडीशी मेंटॅलिटी तुमची बदला. आणि मुलं मुली ही असं काही स्पेसिफिक निवडून दिलेली कामं नाहीये की प्रत्येक क्षेत्रात आता की हा ही मुलीची कामं किंवा ही मुलांची कामं, आता दोन्ही जण सगळ्या ठिकाणी बेस्ट देत आहेत आपलं.
बरोबर. हं.
सो लोकांनी अजून थोडीफार मेंटॅलिटी आता म्हणजे थोडी बदलत चालली आहे, पण अजून थोडी गरज आहे की बाबा हा ही ही कामं मुलं करू शकतात आणि ही कामं मुली पण करू शकतात. सो ह्या थोडंसं माझं असंच एवढं म्हणणं आहे की थोडं मेंटॅलिटी बदला आणि जज करणं सोडून द्या लोकांना, कारण हे तुमचा बिझनेस नाहीये किंवा नन ऑफ your business आपण जे म्हणतो.
बरोबर.
कारण ते त्याचं काम आहे, त्याचं करिअर आहे, त्याची लाईफ आहे, तो बघेल. Because कारण आताच्या लोकांना काय आहे की त्यांना स्वतःच्या लाईफपेक्षा दुसऱ्यांच्या लाईफमध्ये इंटरफेअर करण्यात जास्त इंटरेस्ट असतो. सो माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही स्वतःच्या कामाशी काम ठेवा.
बरोबर.
हे चुकीचं आहे की तुम्ही दुसऱ्याला पॉईंट करताय, because समोरच्याला तुम्ही एक गोष्ट बोलताय, मग ते काही असो, मग त्याच्या ते कलेनुसार असो किंवा त्याच्या शिक्षणानुसार असो किंवा त्याचा जॉब नाहीये किंवा त्याचं लग्न नाहीये किंवा व्हॉटएव्हर काही ज्या गोष्टी असतात त्या असो, आपण दुसऱ्याच्या आयुष्यात इंटरफेअर करणं ही चुकीची गोष्ट आहे.
हं. चुकीची गोष्ट आहे.
Because आपण एक जो शब्द असतो काही असो, मग तो बोललेला समोरच्याला किती हर्ट होऊ शकतो हे आपण नाही सांगू शकत. मग ते काही असो, मग त्याच्या दिसण्यावरनं असो किंवा काही असो किंवा त्याच्या करिअरच्या बाबतीत पण, कारण जो करतोय ना त्याला समजत असतं की काय फिलिंग्स असते आणि तो कशा थ्रू मध्ये चाललेला असतो. सो जी त्याची लाईन चाललेली त्याच्यामध्ये तो ऑलरेडी स्ट्रगल करत असतो आणि त्यात जर लोकांनी पॉईंट केलं तर काही लोक असतात खूप इमोशनल, जे पटकन त्यांना कोणी जर चुकीचं बोललं तर त्यांना टच होतं. सो
व्यवसाय सुरू करताना घरच्यांचा तुम्हाला पाठिंबा होता की विरोध होता?
अ, घरच्यांचा ॲक्चुअली सगळ्यांचा सपोर्ट होता मला.
हं.
सुरुवातीला थोडासा वडिलांचा असं होतं की तेच मी जसं म्हटलं की जॉब करायचा, आपलं एक लाईफ सेट करायचं, एक स्पेसिफिक मंथली एक पेमेंट घ्यायचं आणि आपलं सेट करायचं, असं थोडंसं होतं.
हं.
बट जसं जसं त्यांना माझं काम दिसत गेलं, मग त्यांनी थोडासा माझ्यावर विश्वास ठेवला आणि मग त्यांचाही मला फुल सपोर्ट होता. सो घरच्यांचा असा विरोध असा कधीच नव्हता मला, फुल सपोर्ट होता.
तुम्ही कोणकोणत्या प्रकारचे मेकअप करण्यामध्ये आपलं कौशल्य प्राप्त केलं आहे किंवा त्यांची जी ती मास्टरी?
आता मेकअपमध्ये सांगायला गेलं तर इन डिटेल खूप प्रकारचे मेकअप आहेत. बट एक मी शॉर्ट्समध्ये सांगेन तर मी बेसिक पासून ते ॲडव्हान्स पर्यंत, म्हणजे ब्रायडल असो किंवा शूट्स असो किंवा प्री वेडिंग शूट्स किंवा सिरियल शूट्स वगैरे जे असो, त्या सगळ्या प्रकारे मी मेकअप करतो.
हं. हं. अरे वा, खूप छान.
म्हणजे जसं तुमचा कार्यक्रम असेल किंवा तुमचा इव्हेंट असेल किंवा काही जे असेल त्याच्यामध्ये मी सगळ्या प्रकारचे मेकअप करतो.
हं. समाज माध्यम ज्या ज्याप्रमाणे इंस्टाग्राम असेल किंवा यूट्यूब असेल, कोणी तुम्हाला प्रोत्साहित करतो किंवा टीका करतो, या गोष्टी तुम्ही कशा हाताळता?
प्रोत्साहित तर मला सगळे बरेच जण करतात, सो मला ते आवडतं. आणि टीका तर अजूनपर्यंत नाही झाल्यात मला इंस्टाग्राम थ्रू किंवा social media through.
हं. Okay.
So तेवढं लकी आहे मी अजून. बाकी सपोर्ट तर खूप जण करतात आणि प्रोत्साहित पण करतात, घरचे असो किंवा फ्रेंड्स असो किंवा सोशल मीडियावरचे फ्रेंड्स असो, सगळेच.
अतिशय नामांकित प्रशिक्षण संस्थेमध्ये तुम्ही जाऊन मेकअपचे प्रशिक्षण घेतलं, त्यानंतर तुम्ही आपल्या गावाच्या परिसरामध्ये ते आपला शॉप ओपन केला आणि ते प्रशिक्षण देऊ लागले, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कारण जो स्ट्रगल मी बघितलाय, जेव्हा प्रशिक्षण घेताना मी जो फेस केलाय की खूप जास्त फीज भरायची आणि लॉंग डिस्टन्स, म्हणजे लिटरली तीन तीन तास मी ट्रॅव्हल करायचो, तीन तास यायला तीन तास जायला, असं लांब लांब मी प्रवास केलेला आहे.
हो.
सो माझं असं होतं की ग्रामीण भागातल्या ज्या मुली आहेत किंवा मुलं कोणीही असो, असं इथे भेदभाव नाहीये. आता मुलंही करतात आणि मुलीही करतात. सो सगळ्यांसाठी एक परवडेल असं आणि त्यांच्या आसपास त्यांना करता येईल असं प्रोफेशनली आपण एक आपण कारण because me professional work करतोय, सो त्यांनीही तो शिकावा, ज्यांची इच्छा आहे पण त्यांचं तेवढा खर्च करण्याची त्यांची ऐपत नाहीये, त्यांचं बजेट नसतं.
नक्कीच, नक्कीच. हं.
सो त्यांच्यासाठी मी एक थोडेसे कमी फीजमध्ये एकदम असं सपोर्टिव्ह आणि त्यांच्या एरियामध्ये जवळपास, कारण गावातल्या मुली पण बऱ्याचशा अशा आहेत की ज्यांना शिकायचं असतं पण त्यांना ट्रॅव्हल परवडत नाही किंवा त्यांना तो तेवढा खर्च परवडत नाही. सो त्यांच्यासाठी मी बेसिकली कमी फीजमध्ये हा कोर्स मी इथे ओपन केला.
सुरू केलं. ओके.
सो म्हणून मी इथे स्टुडिओ टाकायचा हा हाच विचार होता की सगळ्यांना अफोर्ड करता आला पाहिजे त्या गोष्टी.
छान, खूप छान. म्हणजे एकंदरीत आपल्या परिसरात आपण जे ज्ञान मिळवलंय, कौशल्य घेतलंय, ते आपल्याच परिसरात पसरवायचं.
हो, कारण अशी बऱ्याच मुलींची इच्छा असते, कारण मी बघितलं इव्हन दो मला मुलांचे पण काही मेसेज आले की दादा आम्हाला कोर्स करायचा आहे पण फीज खूप आहे, सगळीकडे आम्ही विचारलं की एवढी एवढी फीज मागतायत, त्याच्यानंतर प्रोडक्टसाठी एवढी आम्हाला व्हॅनिटी बनवायला सांगतायत.
हं.
तर असं नाही आहे की एवढे पैसे खर्चच केले पाहिजे. तुम्ही कमी पैशात ही व्हॅनिटी बनवू शकता, पण त्यासाठी तुम्हाला परफेक्ट नॉलेज हवं आणि ते मी देतो. मग ते कशाच बाबतीत असो, व्हॅनिटी बनवायची असो किंवा मेकअप असो किंवा मी परफेक्ट नॉलेज देतो.
बरोबर.
असं नाही आहे की तुम्ही सुरुवातीला दीड लाख रुपये खर्च करा व्हॅनिटी किंवा प्रोडक्ट घ्या वगैरे, असं अजिबात नाही आहे. कमी याच्यात पण होऊ शकतात, पण त्याच्यासाठी पण तुम्हाला एक नॉलेज पाहिजे आणि ते मी इथे देतो.
बरोबर. समाज माध्यमांवर तुम्ही कोणकोणत्या सोशल मीडियावर तुम्ही ऍक्टिव्ह आहात?
मी सध्या तरी फक्त इंस्टाग्राम यूज करतो आणि माझी I D आहे मोहित मेकअप आर्टिस्ट सात बारा. सो तुम्ही इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता आणि माझं काम आहे ते तुम्ही तिथे बघू शकता.
बरोबर. तर मित्रांनो, नक्कीच मोहित सरांच्या इन्स्टा आयडीवर तुम्ही व्हिजिट करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी I D देतोय, नक्की जाऊन पहा ते कशा प्रकारे काम करतायत. आणि सरांशी जर तुम्ही संपर्क साधू शकता, त्यांना डी एम करा, सर आम्हाला असं असं करायचं आहे, नक्कीच तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता.
आणि लवकरच आपले क्लासेस पण चालू होत आहेत, नेक्स्ट बॅच चालू होते. सो कोणाला शिकायचं असेल, ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही डीएम करा किंवा मी नंबर पण देईन, सो तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता आणि मग जे काय असेल तुम्हाला इन्क्वायरी पूर्ण त्याची इन्फॉर्मेशन भेटून जाईल.
बरोबर. जे कोणी या क्षेत्रात येऊ इच्छितात किंवा आपलं करिअर करू इच्छितात अशा लोकांना तुम्ही, अशा विद्यार्थ्यांना, युवकांना काय संदेश द्याल?
मी पहिली गोष्ट तर एकच सांगेन, तुम्हाला जर खरंच मनापासून आवड असेल तरच तुम्ही या क्षेत्रामध्ये या. जस्ट because of इथे पैसा भेटेल किंवा अच्छा मेकअपचे एवढे एवढे पैसे भेटतात म्हणून तर अजिबात येऊ नका. तर तुम्हाला खरं तुमच्याकडे ती कला असेल, तुम्हाला आवड असेल तरच या फील्डमध्ये या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खरंच तुमच्यामध्ये जर हिंमत असेल, तेवढी ताकद असेल की त्यामध्ये तुम्ही काम करू शकता, तुमची कला दाखवू शकता आणि तुमचं काम तेवढ्या जोराने तुम्ही करू शकता, तरच या फील्डमध्ये या. कारण
यापुढे तुमची नेमकी काय रणनीती असणार आहे किंवा काय प्लॅनिंग आहे पुढे?
सो प्लॅनिंग तर भरपूर डोक्यामध्ये चालू आहे. शूट्स आहेत, आता सध्या दोन तीन शूट लाईन अप केलेले आहेत आणि त्याच्यानंतर आपली नेक्स्ट बॅच पण चालू होते, सो ती सुद्धा आहे आणि अजून काही थोडेसे सरप्राईजेस आहेत, सो ते तुम्हाला हळूहळू समजतील माझ्या थ्रू किंवा माझ्या अकाउंट थ्रू. मी ते नक्कीच जसे वर्क होतील तसे मी अपलोड करेन. प्लॅनिंग तर भरपूर आहे. सध्या तरी आपले नेक्स्ट बॅचची तयारी चालू आहे आणि आपले शूट्स आहेत दोन तीन, सो सध्या तरी ते आहे. आणि एक मोठं काम आहे ते ऍक्च्युली ते झालं तर मग नक्कीच तुम्हाला समजेलच ते.
ओके. तर खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही आपला अमूल्य वेळ आमच्याशी संवाद साधण्यासाठी दिला आणि आपले खूप मनपूर्वक धन्यवाद.
So thank you so much आणि तू बोलवलंस आणि तुझ्या एवढ्या म्हणजे आम्ही किती दिवसापासून आम्ही डिस्कस करत होतो की आपण करूयात करूयात आणि ते वर्क होत नव्हतं आणि फायनल ते वर्क झालं. आणि thank you so much to Nilesh, to you, because आपण ओळखतो कॉलेजपासून आणि तुझं होतं आणि सो माझंही खूप दिवसापासून इच्छा होती की आपण करायचं, पण टाइम भेटत नव्हता आणि फायनली आपल्याला झालंय. आणि खरं तू खूप चांगलं काम करतोयस, म्हणजे तुझी मराठी तर कमालच आहे आणि तुझं कामही चांगलं आहे आणि जे तू करतोयस सध्या ते सुद्धा बेस्ट असेल. सो तुला सुद्धा पुढच्या तुझ्या जर्नीसाठी बेस्ट ऑफ लक आणि सगळे तुझे प्लॅनिंग पण तुझं पण जे काही असेल ते सक्सेसफुली कम्प्लीट हवं, जे काही तुझी इच्छा असेल ती.